प्रश्नाचं उत्तर द्यायला प्रयत्न करतोय बघा आपल्या गुरु यांच्या वाचनातून गेलं उत्तर आहे आणि पटवून घेणारे शाहीर आहेत म्हणून बोलतोय बघा भाग देतो तुमच्या पक्षी आला काय म्हणायचं बघा पार्वती महादेवा स्मरते त्या ब्रह्मांडाचा सांभाळ आणि संगोपन साम्मा होईल होईल ना देवा विश्वाची जबाबदारी बुद्धिमान प्राणी आपोआप घेईल ही त्यांना संस्काराची गरज आहे आपले देवलोकातले सोळा संस्कार संपूर्ण सॉरी प्राण्यात बुद्धिमान असणाऱ्या माणसाचे देऊ कारण कलिने मानव रूपात प्रवेश करण्यास सुरुवात केली आहे या कलिंगांमध्ये कलेने मानव रूपात प्रवेश करण्यास सुरुवात केली आहे महादेवाने माणसास सोळा प्राप्त करण्यासाठी सोळा देवांना उभे केले लग्न हा संस्कार खंडोबाने माणसाला दिला आणि माणसासाठी आदर्श कुटुंब व्यवस्था निर्माण केली अंबाबाई कुलाची दैवता लग्नातली ही पहिली अक्षरा गावदेवी योगेश्वरीला ही पार्वतीची रूपे म्हणून घरातली यजमानाने आई वडील यानी गौरी हा पूजनाला देवघरात गौरीची आराधना करायची गौरी गौरी वधूला सौभाग्य दे दारी आलेल्या वनाला उदंड आयुष्य दे हळूहळू तांदळाची रास वाढत असते लग्न भेटिका भरते व विवाह होतो हो व हा तुमच्या प्रश्नाचा मिळालेला थोडक्यात भाग देत आहे वाचनात गेलेला आहे चुकीचा असेल तरी तर सांगा बरोबर असेल तरी माने करून सांगा बुवा काय हरकत नाही पण गोष्टी जास्त झालेली आहे चला गोवा काय लंगोट लावून येणार नाही आणि आजपासून लंगोडचा विषय स्टॉक हा ऊस बसलेली आहे बुवा काय लावू शकत आपल्याला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे जी गुवाची जी चिरलेली गोवाची चिरली बुवाची वस्ती चांगली चिरलेली आहे बुवा लंगोटीचा विषय आजपासून बंद परत माझा नादा लागायचं रे हा पैसे करायचं लक्षात घ्या मला या ठिकाणी म्हणून गेलेलं आहे छोडे गे दहान ठेला साहा ती मरते

कु घर हिकु दड़ी आपल्या राधिका गोपिका होत्या तेव्हा पदर ही गोष्ट होती काय सांगा हे पदर वगैरे साड्या आता आले बरोबर काय घागरा चोली होती तेव्हा गोवा घागरा चोली होती पदर हा विषय नव्हता बरोबर की नाही तेव्हा बघा शब्दाचा केवीगार हिरवागार थंडगार समोर कोण शाहीर आहे जोशी शायर हा माझा नाव नाही काढायचा लक्षात घ्या Ah. Bomba. Ah, vai. vai, vai. मुलगी असलेल्या आहेत आहे की नाही मुळात दोन वर्ष थोडं तर चांगलं राह झालं आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा आणि आपला तालुक्याला माणूस मोठा होतोय आम्हाला याचा गर्व आहे अभिमान आहे परत गोवा स्वतःचा मोठेपणा स्वतःच्या तोंडून करणं हे योग्य नाही बोल समोरच्याला कधी कमी समजू नका तो त्या काळात कधी जाईल ना काही काय लक्षात घ्या तेव्हा अरे बोल म्हणून गेले लिंबू लिंबू बोलावलं आता माझ्या पैशावर लाईट गेली की, आगे की, की न सांगा लाईट गेली होती गेले सांगा आता लाईट येतात आहे काही संबंध आहे आम्ही प्रेमान शब्दाने जोडणारी माणसंय हा आणि आपली जोडी अशीच अजून राहावी हीच या केदारलेखाच्या वंदर पण असला हा एक फार्मायचे बघा क्रिश राऊत गाव सरवली रोड याच करून माझं दोन वर्षापूर्वीच गाणं हिट झालेलं होत आई वाढण्यासाठी मी जे गायलं होत ते गाणं जिताना दिसके या चालूवरती आहे त्याच्यासाठी दोनशे एकदा भाषे गायला आहे बघा या ठिकाणी फार्मायश नक्की कोणा करणार आहे चला बाजू

बला प्रसंग ओढवला त्याला शूट केलेला आहे चांगली गोष्ट केलेल्या ही स्त्री नसेल आई नसेल बहीण असेल तर पुढील भावी पिढी घाईना तरी कशी हे एक सांगण्याचा सा प्रयत्न करतो बघा सुंदरशी चाल आहे सुंदर चांगलं असेल ते घा वाईट असेल ते सोडून द्या तुला उठता

या ठिकाणी आज आमचा छोटासा कार्यक्रम करण्यासाठी आदरणीय समाधी देवदेवांचे आमचे नाट्य मित्र तुरीवाले प्रतिस्पर्धे शाही राजेश प्रभुआ त्याचप्रमाणे आमचे शक्तीवाले शाही उपळे गावातील फणसे बोळा त्याचप्रमाणे या ठिकाणी युट्यूब मास्टर आदरणीय सन्माननीय सुजितदादा शिंदे यांचं सुद्धा स्वागत करतो आणि या ठिकाणी आज प्रतिस्पर्धी शाहीर विकास लांबरे

या घरमालकाने या कुटुंबियाने आम्हाला आमची वेळ वापरे जातेची नुसते